न्याय अन्याय न्यूज, अन्यायाविरुद्ध आवाज.
साक्री तालुक्यातील बोपखेल परिसरात वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाने जोरदार हजेरी लावली. जोरदार हवा वाऱ्यामुळे बोपखेल गावातील रमेश कुवर, बाळू राजपूत, जयराम भाल्या कुवर, दिनेश हिरामण कुवर यांच्या घराचे पत्रे उडालेत. तसेच अवकाळी पाऊस आणि हवा वाऱ्यामुळे रमेश होनाजी राजपूत, वसंत होनाजी राजपूत, जयराम माल्या कुवर यांच्या शेतातील आंब्याचे देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. दिनेश हिरामण कुवर, दिलीप वळवी, तुकड्या वळवी यांच्या देखील घराचे पत्रे उडालेत. या अवकाळी पाऊस आणि हवा वाऱ्यासह बऱ्याच शेतकऱ्यांच्या घराचं नुकसान झालंय असं स्थानिक नागरिकांनी म्हटलंय. रामपुरा, भोरटेपाडा, मापलगाव, उंबरमाळ इत्यादी गावांत देखील काही घरांचे पत्रे उडालेत, तर शेतकऱ्यांचं देखील आंब्यांचं नुकसान झालंय. न्याय अन्याय न्यूजसाठी संपादक Vijay Tijwij, Navapur.